महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाचं प्रकरण गाजत असताना आता दुसरीकडे ओबीसी समाजाच्या वतीने आज निदर्शने करण्यात येते. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात हे निदर्शने होणार आहेत. यामध्ये मस्साजोगचे सरपंच यांना श्रद्धांजली देखील वाहण्यात येणार आहे. त्याचबरोबर परभणी येथील सूर्यवंशी यांना देखील न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आपल्यासोबत लक्ष्मण हाके सर आहेत. सर, आजचं जे काही निदर्शन आहे तुमचे, नेमकं काय, कशामुळे तुम्ही आयोजन केलं?
खरं तर आज आम्ही स्वर्गीय संतोष देशमुख असतील किंवा सोमनाथ सूर्यवंशी असतील किंवा पुणे जिल्ह्यातल्या गिरी गोसावी भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या छोट्या दोन चिमुरड्यांची जी हत्या झाली, अशा सर्वांना आम्ही श्रद्धांजली वाहत आहोत. आणि श्रद्धांजली वाहत असताना जे बीड जिल्ह्यामधलं मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण केलं जातं आहे, एखाद्या समाजाला टार्गेट केलं जातं आहे, समाजातल्या अधिकाऱ्यांना त्यांची जात शोधली जाते, त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत, हे जे काय सर्व लोकनियुक्त लोकप्रतिनिधीकडून होतं आहे, आमदार खासदारांकडून होतं आहे आणि तसे मोर्चे काढले जात आहेत. याला एक या दृष्टिकोनातून जे मोर्चे होत आहेत ते मोर्चे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे होत आहेत, सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारे होत आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण यांना श्रद्धांजली तर वाहिलीच पाहिजे. त्या हत्येचं गांभीर्य जर या लोकप्रतिनिधीकडून कमी केलं जात असेल किंवा कुणाचं तरी राजकीय करिअर बिघडवण्यासाठी किंवा राजकीय उट्टे काढण्यासाठी, राजकीय बदला घेण्यासाठी जर या हत्येचा जर वापर केला जात असेल तर त्या या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आपण सुद्धा एकीनं पुढं आलं पाहिजे. आज OBC प्रवर्गामधील एखाद्या माणसावरती असे आरोप होत असताना एक OBCचा घटक, OBCच्या लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणं एक आंदोलक म्हणून मला तेवढंच आवश्यक वाटतं. कारण मला एका वाक्यात हा विषय संपवता आला असता. मला कुणी बाईट विचारली तर मला म्हणता आलं असतं की आरोपीच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, एवढ्यावर हे प्रकरण मिटलं असतं. पण मी इथं येण्याचं कारण असं आहे की शेकडो लोकांचे कॉल मला येत आहेत. शेकडो लोक म्हणतायत की सार्वजनिक ठिकाणी, शाळा महाविद्यालयामध्ये, सरकारी कार्यालयामध्ये आज प्रत्येक माणसाकडं त्या जातीच्या भावनेतून पाहिलं जातं आहे, त्या समाजाच्या भावनेतून पाहिलं जातं आहे आणि तोच आरोपी आहे की काय अशा पद्धतीनं सोशल मीडियावरती तशा पद्धतीचं वातावरण निर्माण होतं आहे, जात शोधली जाते, त्यांच्यावरती टीका टिप्पणी होते. ह्या ज्या गोष्टी घडतायत या गोष्टीच्या प्रश्नावर आम्ही निदर्शनं करणार आहोत.
तुम्ही थेटच बोलता म्हणजे आतापर्यंत तुमचं, पण याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रकरणामध्ये फक्त त्यांना न्याय मिळावा त्या सरपंचाला अशी मागणी असताना तुम्ही म्हणताय की राजकारण होते, तर राजकारण नेमकं कोण करतंय आणि त्याचा उद्देश काय?
सर्व माहिती आहे ना, बीड जिल्ह्याच्या खासदारापासून ते माजलगावच्या आमदारापासून ते आष्टी पाटोदा शिरूरच्या आमदारापर्यंत. आष्टी पाटोदा शिरूरचा आमदार तर संतोष देशमुखांची हत्या झाल्यावरच बोलतोय असं नाही.
निवडणुकीचा गुलाल म्हणजे निवडणुकीच्या विजयी सभेमधूनच त्यांनी सुरुवात केलेली आहे. मला वाटतं त्यांचं मानसिक संतुलन, त्यांचा कॉन्फिडन्स वाढला आहे का कॉन्फिडन्स कमी झाला आहे का त्यांची ही शेवटची निवडणूक आहे, हा प्रश्न निर्माण होतो. कारण ते विजयी सभेमध्ये ते स्वपक्षीय नेत्यांवरती टीका करतात. मला वाटतं पराभूत असलेला माणूस एक नैराश्यामधून टीका केलेली समजू शकतो, पण विजयी माणूस निवडणुकीच्या अगोदर एक दिवस अगोदर वेगळं बोलणारा आणि विजयानंतर वेगळं बोलणारा माणूस, मला वाटतं हे एका जातीबद्दल असलेला आकस, आम्ही आता आमची कामं घेऊन काय यांच्याकडे जायचं का, ही भावना, बीड जिल्ह्यामधलं राजकारण, गेल्या वर्षभरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये घडणाऱ्या घटना, वेगवेगळ्या सामाजिक चिथावणीखोर भाषणं, वक्तव्य, आंदोलनं, या सगळ्या गोष्टी आहेत. स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या हे एवढंच कारण नाही आहे. या कारणाचं भांडवल केलं जातंय, या कारणाचं राजकारण केलं जातंय. स्वतः संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच सांगितलेलं होतं की माझ्या भावाची हत्या ही जातीय कारणावरून झालेली नाही. तरीसुद्धा या राजकारण्यांनी आपलं ताळतंत्र सोडून याला जातीय वळण देण्याचा प्रयत्न केलाय. त्यासाठी आम्ही निदर्शनं करतोय.
पण ही तुम्ही आता नावं घेतली आहे, तर त्या लोकांना नेमकं साध्य काय करायचं याच्यातून?
त्या लोकांना आपलं राजकारण साध्य करायचं आहे असं मला वाटतं. कोणीही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही, गुन्ह्याचं समर्थन करणार नाही.
मात्र त्याच्यामध्ये जे काही सुरेश धस आहेत किंवा इतर जे लोक आहेत ते सातत्याने तिथल्या गुन्हेगारीबद्दल बोलताय आणि तिथल्या गुन्हेगारीमुळे जे काही तिथलं सगळं वातावरण आहे, सामाजिक वातावरण, ते पण खराब होत चाललंय, तर त्याचं कसं मग?
मला ह्या धस साहेबांना, सोळंकी साहेबांना, क्षीरसागर साहेबांना किंवा बाप्पा सोनवणेंना एकच प्रश्न विचारायचा आहे. अंतरवली सराटीमध्ये पोलिसांवरती हल्ला झाला, गोळीबार झाला, जी दंगल झाली, पोलिसांकडून परत आंदोलकांवर जे काय हाणमार झाली, महिला पोलिसांचा जो विनयभंग झाला, त्यानंतर बीड शहरामध्ये जी जाळपोळ झाली, लोकनियुक्त प्रतिनिधींची घरं जाळण्यात आली, त्याचबरोबर काही लोकांची, काही समाजाच्या लोकांची हॉटेल्स जाळण्यात आली. त्यावेळी gangs of Beed, gangs of Wasseypur असे फिल्मी डायलॉग धसांना दिसले नव्हते का? आजच दिसले का एवढं प्रकरण झाल्यानंतर? मला वाटतं हे राजकारण करतायत, आपला पॉलिटिकल स्कोअर सेट करण्याचा प्रयत्न धस करतायत. आज धस बीड जिल्ह्यात आहेत, आज हेच धस आज फक्त धनंजय मुंडेंना टार्गेट नाहीत करत, धनंजय मुंडेंच्या आडून ते या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती ते प्रश्न उपस्थित करतायत, गृह विभागावर प्रश्न उपस्थित करतायत, न्यायव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करतायत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं मला एक आंदोलक म्हणून वाटतं.
सातत्याने त्यांची एकच मागणी आहे या सगळ्या लोकांची की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे. यासाठी सुरेश धस स्वतः मुख्यमंत्री असोत किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील भेटले आहे, तर त्यांची मागणी आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे.
राजीनामा कुठलं ठोस कारण आहे?
धनंजय मुंडेंनी आमदार होऊ नये यासाठी पण यांचे प्रयत्न होते. आमदार झाल्यानंतर मंत्री होऊ नये यासाठी प्रयत्न होते. मंत्री झाल्यावर पालकमंत्री होऊ नये यासाठीही प्रयत्न करतायत. हे राजकारण काय ह्या स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येवरूनच यांची मागणी असं नाही आहे. ते यांचं राजकारणातले उणे दुणे, हेवे दावे आणि राजकीय कॉन्ट्रावर्सी यामधूनच ते बोलतायत आणि यामध्ये निव्वळ राजकारण केलं जात आहे. कारण मग त्यांना एवढा सामाजिक कळवळा आहे, असला पाहिजे, मी त्यावर शंका नाही घेत, पण मग बाकीच्या ठिकाणी पण हत्या होत आहेत, त्यावर शरद पवार बोलत नाहीत किंवा त्यांचा पक्ष बोलत नाही, त्यावरती धस कुठं आवाज उठवताना दिसत नाहीत. धसांची कारकीर्द कशी आहे बीड जिल्ह्याला माहिती नाही का? आष्टी पाटोदा शिरूरमधल्या शेकडो लोकांचे कॉल येत आहेत. ते काय आहे, त्यांचं काय वातावरण आहे, ते कसं वागतात. एका आदिवासी समाजातल्या एका भिल्ल समाजाच्या तरुणाची, संजय उर्फ गुट्टा गायकवाड, त्याची हत्या कुणी केली, कुणावर आरोप आहे त्याचा? मी म्हणत नाही त्यांनी केली, पण त्या आरोप कुणावर आहे त्याचीही चौकशी झाली पाहिजे. अंजली दमानिया नावाच्या व्यक्तीनं या आकाचा सुद्धा शोध, आका, आता आका हा शब्द मराठीत आता माहीत झाला लोकांना, त्यामुळं अंजली दमानियांनी या प्रश्नावर सुद्धा लक्ष घातलं पाहिजे. पुणे जिल्ह्यातल्या प्रश्नावर लक्ष घातलं पाहिजे. एखादं टार्गेट ठरवून, अजेंडा सेट करून, कोणाची तरी सुपारी घेतल्याप्रमाणे अंजली दमानिया यांनी वागू नये असं वाटतं मला.
सुरेश धस जेव्हा माध्यमांच्या समोर येतात किंवा भाषणांमध्ये बोलतात तेव्हा त्यांचा वेगवेगळा डायलॉग असतो. जसं आका तुम्ही आता हा शब्द घेतला, त्याचबरोबर ते गोलीमार भेजे में, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी ते सांगतायत, म्हणजे जे चित्रपटात सगळं काही चालतं त्या पद्धतीने ते समोर आणण्याचा प्रयत्न करतायत.
त्यांच्या या वागण्यामुळं, डायलॉगबाजीमुळं, त्यांच्या त्या शैलीमुळं स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येवरचं लक्ष विकेंद्रित होतंय, विचलित होतंय. तुम्ही न्यायव्यवस्थेवर प्रभाव टाकताय, तुम्ही पोलीस डिपार्टमेंटवरती प्रेशर आणताय, तुम्ही मुख्यमंत्र्यावरती दबाव टाकताय, हे तुम्ही राजकारण करताय. हत्येचं राजकारण करू नका. मेलेल्या माणसाच्या भावनेचा, म्हणजे ते मराठीमध्ये म्हण आहे, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं. मी साध्या भाषेत बोलतोय, एकदम सिंपल सोबर भाषेत, अपिलिंग भाषेत बोलतोय. हे कृत्य करू नये लोकप्रतिनिधींनी असं मला वाटतं.
अंजली दमानिया यांनी मध्यंतरी तिथल्या गुन्हेगारीचा मुद्दा समोर आणला होता. त्यामध्ये त्यांनी 2-3 व्हिडिओ देखील ट्विट केले होते, ज्यामध्ये काही लोक शस्त्र घेऊन म्हणजे बंदुका घेऊन फायरिंग करताना आढळून आले, त्यांचे शस्त्र माघार घेतली. तर ह्या गुन्हेगारीवर ते त्या वारंवार बोट ठेवतायत बीडमध्ये.
नाही, गुन्हेगारीवरती बोट ठेवणं ठीक आहे, समजू शकतो, तो त्यांचा प्रश्न चुकीचा आहे असं मी त्यांना म्हणणार नाही. पण अंजली दमानिया यांना
पण हे सगळं धनंजय मुंडे यांचे जे काही जवळचे मानले जातात, वाल्मिक कराड त्यांचे सहकारी, यांच्याकडूनच हे सगळं केलं जातंय, त्यांचे फोटो ठेवून दहशत पसरवली जाते असं त्यांचा आरोप आहे.
नाही, वाल्मिक कराड काय फक्त धनंजय मुंडेंबरोबरच फोटो आहेत असं आहे का?
वाल्मिक कराडांचे फोटो शरद पवारांबरोबर आहेत, वाल्मिक कराडांचे फोटो सुप्रियाताई सुळेंबरोबर आहेत, वाल्मिक कराडांचे फोटो क्षीरसागर नावाचे आमदार आहेत त्यांच्याबरोबर आहेत, वाल्मिक कराडांचे फोटो सुरेश अण्णा धस यांच्याबरोबर आहेत, वाल्मिक कराडांवरती भाषण जयंत पाटील करतात, वाल्मिक कराडांचं कौशल्य, स्किल, निवडणुका जिंकण्याचं तंत्र, त्यांची ताकद, पॉवर, मॅन, मनी, अजून काय मसल, काय राजकारणासाठी ज्या गोष्टी लागतात, जोपर्यंत तुमचा पक्ष वाढीसाठी, माणसं निवडून आणण्यासाठी चालत होत्या. तुम्हाला अचानक धनंजय मुंडेंबरोबरचे संबंध कसे आठवले? तुमच्याबरोबर कोणते संबंध होते ते का नाहीत आठवत अंजली दमानी यांना? मग अंजली दमानी यांना या सगळ्या आकांना शोधणार का? सुरेश धस या सगळ्या आकांची नावं घेणार का? हा म्हणजे एक ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला हे पडलेले प्रश्न आहेत. त्यामुळं राजकारण, समाजकारण आणि हत्या गुन्हेगाराला न्याय भेटलाच पाहिजे, परंतु त्याचं राजकारण होऊ नये असं वाटतं.
दुसरीकडे मनोज जरांगे यांनी एक वक्तव्य केलं होतं, ज्याची वेगवेगळ्या त्याच्याबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर आल्या होत्या, त्याच्या संदर्भात गुन्हे देखील दाखल झाले, तर तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता?
नाही, मनोज जरांगेची क्यू करावीशी वाटते. त्यांच्याकडचा शब्दसाठा संपलेला आहे आता. कडकडसे जाएंगे किंवा चिन्ना टन्ना ह्याची जागा आता अण्णांनी घेतली. ह्याची नाराजी आहे त्यांच्या डोक्यामध्ये आणि त्या नाराजीपोटी त्यांनी ते केलेलं वक्तव्य आहे. काही जरांगेकडे गोडदळ बी नाही, पायदळ बी नाही, भाला बरची बी नाही, त्याचं वजन किती आहे, ते किती माणसं मारू शकतो, हे 200-250 वर्षापूर्वीची भाषा ते उद्वेगानं बोललेले आहेत. आता अण्णाचं स्टेटस प्रत्येक पोराच्या मोबाईलला दिसायला लागलं आहे, त्यामुळे त्यांच्यातलं हे कोल्ड वॉर आहे दोघांमधलं, सुरेश अण्णा धस आणि आमचे जरांगे, कोल्ड वॉर आहे हे. आणि दोघांच्या कॉन्ट्रोवर्सीमधून ते त्या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं भांडवल करतायत.
म्हणजे या संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरून जे काही समोर धस आले त्यामुळे मनोज जरांगेंचं महत्त्व कमी होत चाललं असं तुम्हाला म्हणायचं?
असं ते स्टेटसवरून दिसतंय ना, त्यांच्या ते चिडचिडीवरून, त्यांच्या बोलण्यामधून, वक्तव्यामधून दिसतंय ना. त्यांची त्यांची स्वतःची गादी निर्माण केली होती महाराष्ट्रामध्ये, त्या गादीला कोण पोचेल का नाही असं त्यांना वाटत होतं. ते अण्णांच्या, सुरेश अण्णा धसांची ती काय फिल्मी डायलॉगबाजी, त्यामुळे ते थोडेसे मागं पडलेत. चन्ना टन्नाची जागा अण्णांनी घेतली. Gangs of Wasseypur, gangs of Beed. मग गँग्स ऑफ वासेपूर ज्यावेळी अंतरवली सराटीमध्ये गोळीबार झाला होता किंवा बीड शहरामधली काही लोकांची घरं टार्गेट करून जाळली जात होती, त्यावेळी गँग्स ऑफ बीड ह्या अण्णांना दिसत नव्हते? हा सामान्य माणसांना पडलेला प्रश्न आहे ना.
आता तुमचं हे जे काही निदर्शन आहे हे फक्त मराठवाड्यापुरतं आहे की संभाजीनगरपुरतं की इथून पुढे होत राहणार?
नाही, याची व्याप्ती वाढू शकते जर या गोष्टी कुठं थांबल्या नाहीत, जर कुठल्या समाजाला टार्गेट केलं जात असेल, ओबीसीमधल्या लीडर्सना टार्गेट केलं जात असेल तर क्रिया प्रतिक्रिया या होतच राहतील. आज कितवा दिवस आहे? आज खूप दिवसानंतर आम्ही पहिल्यांदा निदर्शनं करत आहोत. आणि जर जिल्ह्या जिल्ह्याला मोर्चे, कारण ह्यांचा हेतू शुद्ध नाही आहे. भाजपचा आमदार अभिमन्यू पवार असे बोलले की आम्ही कोपर्डी 2 करू आणि जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चे काढू.
मग कुठंतरी हा पॉलिटिकल स्कोअर सेट करायचा, पॉलिटिकली मायलेज घेण्याचा प्रयत्न होतोय. दुर्दैवानं मला ह्या गोष्टी बोलाव्या लागतात.
नक्कीच. तर हे होते लक्ष्मण हाके यांनी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि त्याचबरोबर ही काही जी काही स्पर्धा सुरू आहे ही मनोज जरांगे आणि सुरेश धस यांच्या माध्यमातून यांच्यामध्ये सुरू आहे, त्यामुळे हे सगळं त्यांचं सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर असे जर का हे मोर्चे हे राज्यभर सुरू होऊ शकतात असं देखील त्यांनी सांगितलं. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.